सर्वांना नमस्कार. काय म्हणता सगळे? आज आपण बघतोय उपवासाची चटणी, जी खायला चविष्ट तर आहेच, पण बनवायची पद्धत अगदी सोपी आहे. इडली, डोसा किंवा आप्पे आणि उपवासाच्या इतर कोणत्याही पदार्थांसोबत ही चटणी खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवात केली ओल्या खोबऱ्यापासून. अर्धा कप ओलं खोबरं घेतलं, खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतले. चला खोबऱ्याचे बारीक तुकडे करून तर झालेत. त्यानंतर घेतले पाव कप शेंगदाणे. तुम्ही फक्त शेंगदाणा चटणी किंवा फक्त खोबऱ्या चटणी सुद्धा बनवू शकता, पण ही शेंगदाणा आणि खोबरं मिक्स चटणी खूप छान लागते. त्यासाठी आपण अर्धा कप खोबरं आणि पाव कप शेंगदाणे घेतलेत. चार मिनिटांसाठी मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेतले. अशा प्रकारे शेंगदाणे सुद्धा भाजून तयार आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचसोबत घेतली थोडीशी कोथिंबीर. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून एका दुसरी मिरची ऍड करू शकता. मिरची आणि कोथिंबीर चिरून घेतली. मिरची आणि कोथिंबीर थोडी मोठीच चिरून घेतली, कारण आपण त्याचं वाटण करणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जिन्नस घालून घेतले. भाजलेले शेंगदाणे घातले, त्याचसोबत घातलं बारीक चिरलेलं ओलं खोबरं, चिरलेली मिरची आणि कोथिंबीर टाकून याचं मिक्सरला वाटण करून घेतलं. आणि वाटण करते वेळी यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा घातलं. चटणीसाठीचं वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं. चला चटणी वाटून तर तयार आहे. चटणी एकदम मस्तपैकी बारीक वाटून तयार झाले. आता ती एका बाउलमध्ये काढून घेतली. जर तुम्हाला चटणी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घालू शकता. त्यानंतर यामध्ये घातलं चवीनुसार उपवासाचं मीठ, याला सैंधव मीठ असं पण म्हणतात. मग सगळं एकजीव करून घेतलं. यामध्ये टाकली थोडीशी साखर. आता साखर टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चटणीला चव खूप छान येते, त्यामुळे थोडीशी साखर तुम्ही टाकाच. पुन्हा सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आता चटणी बनवून तर झाली, पण त्यावरती तडका पण पाहिजे ना, तर त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलं. आता तूप गरम झालं की त्यामध्ये टाकलं एक चमचा जिरं. आता जिरं म्हटलं की सगळ्या फोडणींचा राजा. जिरं चांगलंच उड्या मारू लागलं की त्यामध्ये टाकली एक सुकलेली लाल मिरची. अशा प्रकारे तडका सुद्धा तयार झाला आणि तो चटणीवरती टाकून घेतला. चटणीला तडका न देता सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण तडक्याची चटणी अजूनच चविष्ट लागते, त्यामुळं चटणीला शक्यतो तडका द्या. अशा प्रकारे तयार आहे झटपट अशी होणारी उपवासाची चटणी, जी तुम्ही इडली, आप्पे, डोसा कशासोबतही खाऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लगेचच लाईक करा आणि हो, शेअर सुद्धा करा. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपींची खबर राहील. आणि जर तुम्हाला उपवासाच्या अशाच सोप्या रेसिपीज हव्या असतील तर वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही त्या पाहू शकता.